Maharashtra news live, शोध सत्य बातमीचा.
आद्यशिक्षिका क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले महिलांसाठी प्रेरणास्त्रोत, डॉक्टर प्रशांत नारनवरे यांचे प्रतिपादन. आद्यशिक्षिका क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले महिलांसाठी प्रेरणास्त्रोत असल्याचे मत महिला आणि बालकल्याण विभागाचे आयुक्त डॉक्टर प्रशांत नारनवरे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कार्यकारी समिती पुणे जिल्हा यांचे विद्यमाने क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त आदर्श प्रेरणा पुरस्कार वितरण प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून बोलताना कस्तुरी गार्डन, उरुळी कांचन, पुणे येथे केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी यशदा आणि बार्टीचे माननीय संचालक रवींद्र चव्हाण होते. कार्यक्रमाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कार्यकारी समिती पुणे जिल्ह्याचे अध्यक्ष भीमराव धिवार, सचिव रा. V. Shishupal, उपाध्यक्ष MG Shelar, सहसचिव विजय रोकडे, पुणे जिल्हा माध्यमिक शिक्षक संघाचे उपाध्यक्ष अशोकराव नाळे, माननीय सिनेट सदस्य डॉक्टर दत्तात्रय बाळसराफ, पुणे जिल्हा माध्यमिक शिक्षक संघाच्या उपाध्यक्षा स्नेहल बाळसराफ, महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद पुणे ग्रामीणचे उपाध्यक्ष प्राध्यापक जितेंद्र कुमार थिटे, शिरूर तालुका मुख्याध्यापक संघाचे सचिव मारुती कदम आदी मान्यवर उपस्थित होते. डॉक्टर नारनवरे पुढे म्हणाले की वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये महिलांना प्रचंड संधी उपलब्ध असून महिलांनी ताकदीने पुढे येण्याची गरज आहे. आज ज्या महिला शिक्षकांना आदर्श शिक्षिका पुरस्कार प्राप्त झाला आहे, अशा शिक्षकांनी आपल्या शाळेत वंचितांपर्यंत शिक्षणाची ही ज्ञानगंगा पोहोचण्याचं काम प्रभावीपणे करावं. महिला आणि बाल कल्याण विभागामार्फत अनेक योजना शासन स्तरावर राबवल्या जातात. त्या योजनांचा लाभ देखील समाजातील विविध वर्गातील महिलांनी घ्यावा, असे आवाहन देखील त्यांनी यावेळी केले. समितीचे अध्यक्ष भीमराव धिवार यांनी समिती समाजातील विविध घटकांसाठी करीत असलेल्या कामाचा आढावा घेतला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सहसचिव विजय रोकडे यांनी तर आभार सचिव रा. V. Shishupal यांनी मानले. प्रतिनिधी जिजाबाई थिटे.
आज सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्तानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कार्यकारिणी समिती पुणे जिल्हा यांच्या वतीनं आदर्श शिक्षिका पुरस्कार आणि समाजभूषण शिक्षिका पुरस्कार या ठिकाणी वितरित करण्यात आला. आज या समितीच्या माध्यमातून जवळजवळ 60 आदर्श शिक्षिका किंवा 60 या ठिकाणी सावित्रीच्या कन्या या सन्मानित झालेल्या आहेत आणि या सर्वांना सन्मानित करण्याचं भाग्य या ठिकाणी या समितीचे अध्यक्ष सन्माननीय भीमराव धिवार साहेब यांना लाभलेले आहे. निश्चितपणे हे एक समाजामध्ये मोठं काम ते करतात.
बँकिंग क्षेत्रामध्ये कार्यरत असूनसुद्धा त्यांनी आतापर्यंत मी अनेक कार्यक्रम या ठिकाणी पाहिले, अनेक कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. ते सातत्यानं शिक्षण क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत. अनेक शिक्षकांना त्यांनी आदर्श शिक्षक पुरस्कार देऊन सन्मानित केले आहे. या कामाचं निश्चितपणे त्यांच्या चीज झाल्याशिवाय राहणार नाही आणि खऱ्या अर्थानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा वारसा, ते महात्मा फुलेंचा वारसा ते मोठ्या जोमाने चालवतात, याचा आम्हा सर्वांना खूप आनंद वाटतो. मी स्वतः पुणे जिल्हा माध्यमिक शिक्षक संघटनेवरती काम करत असताना मी भीमराव दिवार साहेबांच्याकडे आकर्षले गेलो आणि त्यांच्याबरोबर मी आता कुठल्याही प्रत्येक कार्यक्रमांमध्ये मी सहभागी असतो. त्यामुळे मी सर्व समितीचे जे रोकडे सर असतील या सर्वांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो.
समिती पुणे जिल्हा यांच्या विद्यमाने क्रांतीज्योती सावित्रीबाई ज्योतिराव फुले जयंतीनिमित्त आज आम्हाला सर्व शिक्षिकांना आदर्श शिक्षक पुरस्कार दिल्याबद्दल आम्ही त्यांचे खूप मनपूर्वक आभारी आहोत आणि अशीच या पुरस्कारामुळे आम्हाला पुढे पण कार्य करण्याची आता अजून आवड निर्माण होईल आणि याच्यापेक्षाही चांगलं काम आम्ही करू, हे आम्ही आज पुरस्कारामुळे आम्हाला प्रेरणा मिळाली.
क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कार्यकारी समिती पुणे जिल्हा यांच्या विद्यमाने हा महिलांचा या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केला होता. आणि या प्रसंगी ही संस्था 14 ऑक्टोबर 1988 सालापासून पुणे जिल्ह्यामध्ये कार्यरत आहे. आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आणि बार्टीचे संचालक रवींद्र चव्हाण साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज तागायत काम सातत्याने चालू आहे. यामध्ये अनेक महिला शिक्षक असतील, शिक्षक, परत विविध क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या कार्याचे बांधिलकी घेऊन काम करणाऱ्या ज्येष्ठांचा, तरुणांचा आणि पदाधिकाऱ्यांचा, अधिकाऱ्यांचा आम्ही समाजभूषण पुरस्कार देऊन आत्तापर्यंत गौरविले आहे. अनेक कामांसाठी सातत्याने आम्ही समितीच्या माध्यमातून कार्य करीत आहोत.
राष्ट्रमाता क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त आज उरुळी कांचन येथे एक मोठा कार्यक्रम सर्व महिला शिक्षकांना फेलिसिटेट करण्याचा ऑर्गनाईज करण्यात आला होता. ऑर्गनायझर्सला व सर्व पुरस्कार्थ्यांना माझे हार्दिक हार्दिक अभिनंदन. आज जर महिलांची उन्नती आपल्याला देशामध्ये पाहायला मिळते, त्याच्यामध्ये सावित्रीबाईंचा मोठा हात आहे. त्यासारख्या क्रांतिकारी महिला महाराष्ट्रातून जन्माला आल्या आणि सबंध भारताच्या महिलांचं त्यांनी त्यातून कल्याण केलं. त्यांच्या कार्यांना शतशत नमन.
आज 3 जानेवारी 2024 सावित्रीबाई फुले यांची 193वी जयंतीनिमित्त या उरुळी कांचन या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कार्यकारी समिती पुणे जिल्हा यांच्या विद्यमाने समाजातील मान्यवर मंडळींचा या ठिकाणी समाजभूषण हा पुरस्कार देऊन सन्मानित करण्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाच्या निमित्तानं अनेक शिक्षक, मुख्याध्यापक, प्राचार्य या मंडळींना देखील सन्मानित करण्यात आलं. वास्तविक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कार्यकारी समिती पुणे जिल्हा यांचे अध्यक्ष सन्माननीय दिवार साहेब यांनी गेली अनेक वर्ष हा कार्यक्रम सुरू ठेवलेला आहे. समाजातील अतिशय उत्तम कामगिरी करणाऱ्या वेगवेगळ्या क्षेत्रातील लोकांना बोलून त्यांचा यथोचित सत्कार करणं, त्यांच्या कार्याला गती आणि दिशा देणं हा अतिशय अभिनव उपक्रम या संस्थेनं सुरू केला, याचा मला अभिमान वाटतो. आज कार्यक्रमाच्या निमित्तानं इथे रवींद्र चव्हाण हे या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. त्याचप्रमाणे बालकल्याण याचे आयुक्त सन्माननीय श्री प्रशांत नारनवरे हे देखील या कार्यक्रमाला उपस्थित झाले. वास्तविक सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त वेगवेगळ्या ठिकाणी कार्यक्रम होत असतात, परंतु खऱ्या अर्थानं शैक्षणिक क्षेत्रात काम करणाऱ्या मंडळींच्या पाठीवर थाप देऊन त्यांना प्रेरणा देणं आणि त्यांच्या कार्याला अतिशय उत्तम रीतीनं गती देणं हे कार्य दिवार साहेब करतायत. हा खऱ्या अर्थानं त्यांच्या कार्याचा बहुमान आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. मी या निमित्तानं दिवार यांनी केलेल्या कामाच्या दृष्टीनं त्यांचं अभिनंदन तर करतोच आहे, पण त्यांना भविष्यकाळामध्ये अशाच प्रकारे समाजामध्ये काम करणाऱ्या मंडळींना प्रेरणा देण्यासाठी त्यांना उदंड आयुष्य द्यावं अशा प्रकारची सदिच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.